यावेळी बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, कारण की या अगोदर बिग बॉस मराठीचे 4 सीझन पार पडले होते, पण मात्र त्याची काहीही चर्चा झाली नव्हती किंवा एवढा गाजावाजा बिग बॉस मराठीचा झाला नव्हता. पण मात्र पाचवं सीझन एवढ्या मोठ्या प्रमाणात गाजलं की प्रत्येकजण हे बिग बॉस मराठी पाहू लागलं. आता या गाजण्यामागं नेमकं काय काय कारण होतं, कारण की या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये आलेले जे कलाकार होते ते तळागाळातले कलाकार होते आणि मोठमोठे सुद्धा कलाकार होते. त्यामध्ये मराठी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री म्हणून वर्षा उसगावकर या बिग बॉस मराठीमध्ये आल्या होत्या. त्यामध्ये अभिजित सावंतसारखा गायकसुद्धा आलेला होता. कॉमेडी एक्सप्रेस किंवा कॉमेडी मालिकामध्ये काम करणारे पंढरीनाथ कांबळे हे सुद्धा या शोमध्ये आले होते. तर हिंदी चित्रपटामध्ये किंवा सिरियलमध्ये काम करणारी निक्कीसुद्धा या शोमध्ये आलेली होती. त्यामुळं बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. आणि जे तळागाळातले कलाकार आहेत त्यामध्ये सूरज चव्हाण आहे, छोटा पुढारी आहे, धनंजय पवार आहे, यासारखे कलाकार या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये आल्यामुळं हे सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं. आता या पाचव्या सीझन चर्चा एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली आणि त्यामध्ये विजेता ठरला तो म्हणजे सूरज चव्हाण. आता सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये ज्या पद्धतीनं खेळला, ज्या पद्धतीनं राहिला आणि ज्या पद्धतीनं त्यांना सगळ्यांचा मान सन्मान किंवा घरामध्ये कसं वागावं कसं बोलावं हे त्यांना वेगळेपणा दाखवून दिला, म्हणून राज्यातल्या जनतेनं भरघोस मत सूरज चव्हाणला दिलं आणि बिग बॉस मराठीचं विजेता केलं. आता विजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणसाठी मोठमोठ्या ऑफर येऊ लागल्या. कोणी म्हणू लागलं सूरज चव्हाणला घेऊन चित्रपट करायचा आहे, कोणी म्हणू लागलं सूरज चव्हाणला घेऊन मालिका करायची आहे, कोणी म्हणू लागलं मी सूरज चव्हाणला गाण्यामध्ये घेणार आहे, कोणी म्हणू लागलं मी सूरज चव्हाणला या ठिकाणी संधी देणार आहे, माझ्यासोबतच ठेवणार आहे. आता कोण कोण काय काय म्हणलं होतं हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. जर तुम्ही बिग बॉस मराठीचा ते शो पाहिला असेल तर तुम्हाला सगळ्या काही गोष्टी लक्षात असतील. आता 2 महिने उलटून गेले तरीसुद्धा सूरज चव्हाण अजूनही कुठल्या चित्रपटामध्ये, कुठल्या सिरियलमध्ये किंवा कुठल्या गाण्यामध्ये काम करताना दिसत नाही. जर आपण याच्या उलट पाहिलं तर इकडं छोटा पुढारी आणि जान्हवी किल्लेकर या दोघांजण नवीन एका सिरियलमध्ये काम करतायत आणि त्या पद्धतीचा एक फोटो छोटा पुढारीनं शेअर केलाय आणि त्या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसतंय जान्हवी किल्लेकर आहे, छोटा पुढारी आहे आणि त्याबरोबर बरेच कलाकार आहेत आणि त्या दोघांच्या मागं एक पोस्टरसुद्धा लागलेला आहे आणि त्या पोस्टरवर लिहिलेलं आहे होऊ दे राडा. आता होऊ दे राडा हे पोस्टर दिसत असताना ते जे कलाकार आहेत त्या कलाकारांच्या गळ्यामध्ये तुम्हाला एक माईकसुद्धा दिसत असेल.
ज्या पद्धतीनं ते माईक बिग बॉसच्या घरामधल्या कलाकारांना देण्यात आलं होतं, त्यामध्ये आवाज कॅप्चर केला जातो, ते माईक ह्यासुद्धा कार्यक्रमामध्ये किंवा शोमध्ये दिसतंय. त्यावरून असं वाटतंय की जान्हवीला आणि छोटा पुढारीला नवीन शोमध्ये संधी मिळाली, पण मात्र सूरज चव्हाणला संधी का मिळाली नाही आणि त्यांना आतापर्यंत दिलेली जे आश्वासनं होते ते अजून का पूर्ण झालेली नाही. मग काही जण म्हणतील का इतक्या लवकर लगेच शूटिंग चालू होईल का, इतक्या लवकर लगेच सगळे कामं सुरू होतील का. आता जरी इतक्या लवकर सुरू होत नसले तरीसुद्धा त्या पद्धतीची काहीतरी तयारी सुरू झालेली असावी असं आपल्या या ठिकाणी वाटतं. कारण की ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण बिग बॉस विजेता झाल्यानंतर अजित पवारांनी सूरज चव्हाणला शब्द दिला होता की मी तुला घर बांधून देईल, त्याच्या अवघ्या काही दिवसामध्येच सूरज चव्हाणच्या घराला बांधकामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि त्याचं त्या ठिकाणी घरसुद्धा होत आहे. आता बिग बॉसच्या घरामध्ये काही जणांनी सांगितलं होतं की मी घर बांधून देईन, मी पुढचा खर्च करेल, मी काळजी घेईल. मग हे सगळे आश्वासनं झालेत का, हे फक्त आश्वासनं दिलेत का? आणि ज्या पद्धतीने त्याला आश्वासनं दिले होते त्या आश्वासनांचा आता धोका झालाय का आणि त्याला पुढं या काही मिळणार आहे का नाही? कारण की इतर कलाकारांना संधी मिळते पण मात्र सूरज चव्हाणला संधी मिळताना दिसत नाही. आता तरी असं सध्या आपल्याला दिसते, पण मात्र इथून पुढं नेमकं काय होतं, ज्या पद्धतीनं सांगितलं गेलं, बोललं गेलं त्याच पद्धतीनं होतं का किंवा त्याला मोठमोठ्या चित्रपटामध्ये संधी दिली जाते का, हेच आपल्या या ठिकाणी पाहावं लागेल. पण मात्र या पद्धतीने जे आश्वासनं दिले होते त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.